नमस्कार शेतकरी मित्र हो, <clears throat> YSR आपण लागवड करणार आहे. YSRमध्ये बी आणलेला आहे आपण. आमच्या इकडं दर 90 रुपये किलो आहे. त्याला आता बीज प्रक्रिया करायची आहे. ही पावडर आणली आहे, पावडर लावून घ्यायची आहे त्याला. ही सगळी पावडर लावून घ्यायची, म्हणजे मुंग्या कीटक बिटक काय असेल ती खात नाही याला. मी लावून घेतो. पावडर ओतून झालेलं आहे. पावडर विषारी असल्यामुळं त्याच्यात तशी सूचना आहे, त्यामुळं हाताला पिशवी घालूनच तिला मिक्स करून घेतो. व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. या ठिकाणी आपण YSR बियाणे घेतले आणि त्याला कीटकनाशक पावडर लावले आणि आज मशीननं पेरायचं आहे ती. त्याच्याबरोबर आज आपण इथं 10-26-26 गोळीसुद्धा मशीनमधनं सोडायची आहे. तर मशीन यायला लागलं आहे, वाजल्यात 7. आता बघूया किती वाजता येते. तुम्हीसुद्धा पेरताना काळजी घ्या, वाणाला पावडर लावून सोडा.